नाही, कोणावरती अत्याचार होणार नाही, कोणावरती अन्याय होणार नाही. केली तर आम्ही तुमची सेवाच करू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि मी माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर काही प्रवेश होत आहेत. कारंदवाडी येथील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा राष्ट्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होतोय. मान्य श्री दत्तात्रय शिवाजी झिंगाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य कारंदवाडी. मान्य श्री राजेंद्र रामचंद्र टोमके, माजी ग्रामपंचायत सदस्य कारंदवाडी. लक्ष्मण विठ्ठल करे, युवा नेते कारंदवाडी. कमलाकर दत्तात्रय हाके, वारकरी संघटना प्रमुख कारंदवाडी. विजय रघुनाथ हाके, सागर उर्फ नितीन बाबासो हाके, पोपट अरुण शिंगाडे, श्रवण महेश हाके, सौरभ विजय हाके, अजय कोळी, प्रीतम कमलाकर हाके, अथर्व चंद्रकांत कनसे या कारंदवाडीतील सर्व मान्यवरांचा या ठिकाणी पक्ष प्रवेश होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष केदारदादा, उपस्थित सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते हा या ठिकाणी.